नमस्कार, बुलेटिनमध्ये स्वागत. विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बातम्या पाहणार आहोत. सुरुवात करूयात वेगवान बातम्यांनी. अमेरिकेने पाकिस्तानच्या एफ सिक्स्टीन लढाऊ विमानांवर कडक नजर ठेवण्याचा निर्णय घेतलाय. अमेरिकेने पाकिस्तानला मिळणारी लष्करी मदत आता केवळ दहशतवाद विरोधी कारवायांपुरती मर्यादित ठेवली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी विमानांच्या देखरेखीखाली निधी मंजूर केलाय आणि पाकिस्तानकडून एफ सिक्स्टीन विमानांच्या दहशतवाद विरोधी कारवायांसाठी योग्य प्रकारे वापर होतोय की नाही यावर लक्ष वेधण्यासाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. तर अमेरिकेच्या या निर्णयामुळे पाकिस्तानवरचं नियंत्रण अधिक कठोर झालंय. बॉम्बस्फोटाच्या अफवेनंतर दिल्लीला जाणारं अमेरिकेचं विमान रोमला रवाना करण्यात आलंय. सुरक्षेच्या कारणासाठी न्यूयॉर्कवरून नवी दिल्लीला जाणारं अमेरिकन एअरलाइन्सचं विमान रोमकडे वळवण्यात आलं. तर विमान रोमला सुखरूप उतरवल्यानंतर त्याची तपासणी करण्यात आली आहे. अमेरिकेचं विमान ड्रीमलाइनर कॅस्पियन या समुद्रात असताना क्रू मेंबर्सना बॉम्बची धमकी देण्यात आली आणि त्यानंतर त्याला रोमला रवाना झालेलं होतं. फ्रान्समधील मार्सिलेमध्ये रशियन दूतावासाजवळ स्फोट झाला. रशियाकडून हा दहशतवादी हल्ला असल्याचा संशय व्यक्त होतोय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झालेली नाहीये. तर या हल्ल्याच्या सखोल चौकशीची मागणी रशियन परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या मारिया झाखारोवा यांनी केली आहे. त्यांनी रशियन दूतावास आणि राजनैतिक ठिकाणांची सुरक्षा वाढवण्याची मागणी सुद्धा केली आहे. विशेष म्हणजे हा हल्ला रशियाला युक्रेन युद्धाला तीन वर्ष पूर्ण झाली असताना झालेला आहे. लेबनॉनवर इस्रायलनं पुन्हा हल्ले केलेले आहेत आणि यावेळी हिजबुल्ला नेते सय्यद हसन नसरल्ला यांच्या सामूहिक अंत्यसंस्काराच्या दिवशी इस्रायलनं दक्षिण लेबनॉनवर हल्ला केलाय. हिजबुल्ला प्रमुखाची सप्टेंबरमध्ये हत्या झाली आणि त्यानंतर रविवारी अंत्यसंस्कारासाठी हजारो लोक एकवटलेले पाहायला मिळाले. जी विमानं हल्ल्यामध्ये वापरली गेली तीच विमानं रविवारी नसरल्ला यांच्या अंत्यसंस्काराला जमलेल्या जनसमुदायावरून घिरट्या घालत होती, दावा असा करण्यात आलेला आहे. तर युद्धविरामाचा करार मोडून इस्रायलनं पुन्हा लेबनॉनवर हल्ले केलेले आहेत. इस्रायलच्या ताब्यामधील वेस्ट बँकॉकमधील जेनिन या पॅलेस्टिनी शहरामध्ये इस्रायली सैन्यानं रणगाडे तैनात केलेले आहेत. तेवीस वर्षांनंतर इस्रायली सैन्याच्या रणगाड्यांनी वेस्ट बँकमध्ये प्रवेश केलेला आहे. इस्रायलनं पॅलेस्टाईनमधील जेनिस, तुलक्रम आणि नूर शम्स इथल्या निर्वासित छावण्या रिकाम्या केल्या. या छावण्यांमध्ये पॅलेस्टिनी नागरिकांनी आश्रय घेतलेला होता. तीन छावण्यांमधून चाळीस हजार पॅलेस्टिनींना बाहेर काढण्यात आलंय. तर एक हजार नऊशे सदुसष्टच्या इस्रायल अरब युद्धानंतर पहिल्यांदाच मोठ्या संख्येने पॅलेस्टिनी नागरिक विस्थापित झाले.
इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी पुन्हा एकदा गाझामधील युद्ध सुरू करण्याचा इशारा दिला आहे आणि यावेळी त्यांनी हमासचा संपूर्ण नायनाट करण्याची शपथ घेतली आहे. नेतन्याहू यांनी I D एफच्या ग्राउंड सोर्सेस कॉम्बॅट ऑफिसर्स कोर्समधून उत्तीर्ण झालेल्या कॅडेट्सना संबोधित केलं आणि इस्रायल कधीही तीव्र युद्धासाठी सज्ज आहे आणि त्यासाठीचं नियोजन आणि अंतिम टप्प्यात असल्याचं सुद्धा यावेळी नेतन्याहू म्हणाले. पाकिस्तानची गुप्तचर संस्था I S आयच्या कारवाया भारत बांगलादेश सीमेवर वाढताना पाहायला मिळत आहेत. चिकन नेक कॉरिडॉरजवळ संशयास्पद रेडिओ सिग्नल पकडण्यात आले आणि यामध्ये अरबी, उर्दू आणि बंगाली भाषांमधील संभाषण आढळून आलंय. या सिग्नल्सच्या डिकोडिंगनंतर I S I बांगलादेशमधील रोहिंग्या निर्वासितांना दहशतवादी कारवायांचं प्रशिक्षण देत धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. भारताच्या चिकन नेक कॉरिडॉरजवळ I S आयचं सक्रिय असणं हे देशाच्या सुरक्षेसाठी गंभीर धोका निर्माण करत आहे. तोरखाम सीमेजवळ चकमक झाली आणि त्यानंतर पाक आणि अफगाण सैन्यामध्ये जोरदार गोळीबार झाला. तोरखाम सीमेजवळ तालिबानला लष्करी चौकी बांधण्यासाठी पाकिस्ताननं विरोध केल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर गेल्या छत्तीस तासांपासून दोनही देशांच्या लष्करामध्ये जोरदार गोळीबार सुरू आहे. त्यामुळे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामधील तणाव वाढत चाललेला आहे. तर या तणावामुळे तोरखाम सीमा पूर्णतः बंद करण्यात आली आहे. त्यामुळे व्यापार आणि वाहतूक व्यवस्था कोलमडून गेल्याचं दिसतंय. तसंच ड्युरंड लाईनवर संघर्ष वाढतोय, त्यामुळे दोन्ही देशांच्या सैन्याची अतिरिक्त तुकडी तैनात करण्यात आली आहे. बांगलादेश एअरफोर्सच्या वेबवर आणि बेसवर भीषण हल्ला झालेला आहे आणि कॉक्स बाजारामध्ये बांगलादेशच्या हवाई दलाच्या तळावर काही अज्ञातांनी हल्ला सुद्धा केला आहे. कॉक्स बाजाराचे जिल्हा आयुक्त मोहम्मद सलाउद्दीन यांनी दिलेल्या माहितीनुसार हल्ल्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी सुद्धा झालेले आहेत. अचानक झालेल्या हल्ल्यानंतर एअरफोर्स बेसची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे आणि शेख हसीना यांची सत्ता गेल्यानंतर बांगलादेशमध्ये हिंसाचार सुद्धा वाढलेला आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी एक मोठं विधान केलं. युक्रेनचं अध्यक्षपद सोडण्यास तयार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. शांततेसाठी आपण काहीही करायला तयार असल्याचं झेलेन्स्की म्हणाले. अमेरिका नाही तर रशियाचा युक्रेनला कायम धोका असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तसंच ट्रम्प सत्तेमध्ये असेपर्यंत रशिया युक्रेनवर हल्ला करणार नसल्याचं सुद्धा झेलेन्स्की यांनी म्हटल्याचं पाहायला मिळालं. ट्रम्प आणि पुतीन गेल्यानंतर सुद्धा शांतता हवी असल्याचं झेलेन्स्की म्हणालेत आणि रशिया युक्रेन युद्धाला आज तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना पाठिंबा देणं टेस्लाचे मालक इलॉन मस्क यांना महागात पडण्याची शक्यता वर्तवली जाते. डोनाल्ड ट्रम्प यांच्या कॅनडा संदर्भाच्या निर्णयांना पाठिंबा दिल्यानं कॅनडानं मस्क यांच्या विरोधात मोठं पाऊल उचललंय. ट्रम्प यांनी कॅनडाला एक्कावन्नावं राज्य बनण्याचा प्रस्ताव जस्टिन ट्रुडोंसमोर मांडला. तसंच त्यांनी कॅनडामधून आयात होणाऱ्या उत्पन्नावर सुद्धा पंचवीस टक्के कर लादण्याची घोषणा केलेली होती. त्यांच्या या निर्णयामुळे कॅनडा आणि अमेरिका यांच्यामधील संबंध चिघळलेले आहेत.
जर्मनीच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये जर्मन विरोधी पक्षनेते फ्रेडरिक मर्झ यांच्या कन्झर्वेटिव्ह पक्षानं विजय मिळवल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे फ्रेडरिक मर्झ यांचा जर्मनीचे चान्सलर होण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र प्रतिस्पर्धी पक्षांपेक्षा त्यांना तीस टक्के किती कमी म-, कमी मतं मिळालेली आहेत आणि विजयानंतर मर्झ यांनी समर्थकांना कामाला लागण्याचे आदेश दिले. त्यांच्यावर असलेल्या जबाबदारीची जाणीव असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. जर्मनीचे रूढीवादी नेते म्हणून फ्रेडरिक मर्झ यांची ओळख आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी युसेडच्या सोळाशे कर्मचाऱ्यांना काढून टाकलेलं आहे. उर्वरित कर्मचाऱ्यांनी पगारी रजेवर ठेवलेला आहे. युसेडनं भारतातील निवडणुकांमध्ये मतदारांची संख्या वाढवण्यासाठी एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी दिला. गेल्या एका आठवड्यामध्ये ट्रम्प यांनी पाच वेळा यावर प्रश्न उपस्थित केलेत. तर दहा दिवसांपूर्वी इलॉन मस्क यांच्या डीओजीआय विभागानं भारतासह जगभरातील पंधरा देशांना दिला जाणारा निधी हा थांबवलेला होता. पाकिस्तानचं सरकारी जहाज एकोणीसशे एकाहत्तरच्या फाळणीनंतर पहिल्यांदाच बांगलादेशमध्ये पोहोचणार आहे आणि त्यामुळे एकोणीसशे एकाहत्तरच्या फाळणीनंतर पहिल्यांदाच पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्यामध्ये अधिकृत व्यापार सुरू झालाय. यावेळी पाकिस्तानमधून पन्नास हजार टन तांदळाची खेप बांगलादेशला रवाना झाली. तर बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांनी पाकिस्तानशी घनिष्ठ संबंध प्रस्थापित केलेत आणि त्यामुळे या हालचालींकडे दोनही देशांमधील संबंधांचा एक नवीन अध्याय म्हणून पाहिलं जात आहे. बांगलादेशमधील हिंदू आणि इतर अल्पसंख्याकांना संरक्षण देण्याची मागणी करणारी जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. मुख्य न्यायाधीश संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली आहे. हे प्रकरण भारताच्या परराष्ट्र धोरणाशी संबंधित असून भारताची न्यायव्यवस्था त्यात हस्तक्षेप करू शकत नाही असं सुद्धा खंडपीठानं म्हटलंय. दुसऱ्या कोणत्याही देशाच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप करू शकत नसल्याचं सुद्धा खंडपीठानं स्पष्ट केलंय. पोप फ्रान्सिस यांची प्रकृती गंभीर आहे. दुहेरी न्यूमोनियाशी सामना करणारे पोप फ्रान्सिस बेशुद्ध अवस्थेत आहेत. श्वास घ्यायला सुद्धा त्यांना त्रास होतोय आणि त्यामुळे रक्त संक्रमणानंतर ते विश्रांती घेत असल्याची माहिती सुद्धा व्हॅटिकननं दिली आहे. काही रक्त चाचण्यांमध्ये मूत्रपिंड निकामी होण्याची सुरुवातीची चिन्ह दिसू लागली आहेत, तर परिस्थिती नियंत्रणामध्ये असल्याची माहिती सुद्धा डॉक्टरांनी दिलेली आहे. गुवाहाटीच्या सरुजाई स्टेडियममध्ये झुमोईर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आसाममधील चहा उद्योगाला दोनशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा उपस्थिती लावली. आसाम सरकारनं या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या कार्यक्रमामध्ये राज्यभरातील चहाच्या बागा असणाऱ्या भागातील कलाकार सुद्धा सहभागी झाले. तब्बल आठ हजार सहाशे कलाकारांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. हे सर्व कलाकार पारंपरिक नृत्य सादर करतायत आणि या नृत्यातून एकतेचा संदेश सुद्धा मिळतोय.
तेलंगणामधील श्रीशैलेशम डाव्या कालव्याच्या प्रकल्पामधील बोगदा कोसळला. बोगद्यामध्ये अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्यासाठी अथक प्रयत्न सुरू आहेत आणि बोगद्याच्या चिखल साचल्यानं कामगारांना बाहेर काढायला अडचण सुद्धा येते. एन डी आर एफ कामगारांपर्यंत पोहोचायला रबराच्या नळ्या आणि लाकडी फलकांचा वापर करताय आणि त्यामुळे तेलंगणा सरकारनं भारतीय लष्कर, एन डी आर एफ आणि इतर यंत्रणांना बोलवत बचाव कार्य सुद्धा सुरू केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. एक ब्रेकिंग बातमी पुण्यामधून. भटक्या कुत्र्यांमुळे पुणे विमानतळावर सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाल्याची माहिती समोर आली आहे. विमान उड्डाण सेवेला सुद्धा भटक्या कुत्र्यांमुळे अडथळा निर्माण होतोय आणि भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आलाय. भटक्या कुत्र्यांना पकडून सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याची कारवाई करण्याची मागणी सुद्धा नागरिक करतायत. बातमी पाहतोय पुण्यामधून. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, दृश्यांमध्ये पाहतोय रनवेवर हे भटके कुत्रे वावरताना पाहायला मिळत आहेत. काय आता नेमकी खबरदारी आणि काळजी घेतली जाते एअरपोर्टकडून?
पुणे विमानतळावर जो प्रकार घडलेला आहे तो अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. भटक्या कुत्र्यांमुळे पुणे विमानतळावरच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि विमान उड्डाण सेवेला देखील याचा अडथळा जो आहे तो निर्माण होतो आहे. पुणे विमानतळाच्या परिसरात भटक्या कुत्र्यांच्या या उपद्रवामुळे थेट विमानतळावरची जी प्रवाशांची सुरक्षितता आहे त्याचा प्रश्न जो आहे तो त्याच्या निमित्तानं उपस्थित होतो. आणि इतकंच नाही तर या सगळ्या गंभीर प्रकरणाची दखल जी आहे ती घेणं गरजेचं आहे, नाहीतर आणखी मोठा धोका जो आहे तो उद्भवू शकतो. अशा पद्धतीची कबुली जी आहे ती विमानतळ प्राधिकरणाकडून देण्यात आलेली आहे. शहरात नागरिकांना अनेकदा भटक्या कुत्र्यांच्या त्रासाला सामोरं जावं लागतं, मात्र या भटक्या कुत्र्यांनी थेट पुणे विमानतळाच्या धावपट्टीपासून जे विमानतळाचं जे पार्किंग आहे आणि प्रवाशांचा वावर असलेलं जे ठिकाण आहे तिथे त्रास देण्याचे जे प्रकार आहेत ते समोर येताना बघायला मिळतात. त्याचे दृश्य देखील आपण पुढारी टीव्हीवरती दाखवतो आहोत. आणि या सगळ्या गोष्टींमुळे जे नवं संकट आहे, नवी भीती जी आहे ती निर्माण होताना बघायला मिळते आहे. खरं म्हणजे विमानतळाच्या धावपट्टीवर अशा पद्धतीनं भटक्या कुत्र्यांचा वावर होणं ही खूप चिंता व्यक्त करणारी गोष्ट आहे. आपण जर बघितलं असेल तर या धावपट्टीवर विमानाला धडकून कुत्र्याचा मृत्यू झाल्याची देखील एक घटना तेरा फेब्रुवारीला घडलेली होती. पुण्यावरून अहमदाबादला जाणारं जे विमान होतं त्या विमानाच्या उड्डाणाच्या वेळी हा सगळा प्रकार जो आहे तो घडलेला होता आणि यामुळे हा प्रश्न ऐरणीवर आलेला असताना पुन्हा अशाच सगळ्या घटना सतत वारंवार या ठिकाणी घडत असताना, भटक्या कुत्र्यांचा वावर वाढत असताना हे सगळे जे प्रकार आहेत आश्चर्य व्यक्त करणारे, एव्हाना संताप व्यक्त करणारे हे सगळे प्रकार अशा इतक्या सुरक्षित असलेल्या ठिकाणी भटक्या कुत्र्यांच्या वावरामुळे विमान उड्डाणाला, एकूणच प्रवाशांच्या सुरक्षिततेला जो धोका निर्माण होतोय त्यामुळे चिंता व्यक्त केली जाते.
हो हो निश्चित नाही, बरोबर आहे. आणि रनवे जे आहे विमानतळाच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे त्याच्या आजूबाजूला बॅरिकेड्स लावलेले असतात, मात्र हे भटके कुत्रे येतात कुठून तो सुद्धा प्रश्न प्रलंबितच आहे. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
आणि यानंतर वळूयात उर्वरित बातम्यांकडे. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्यासह पंचेचाळीस देशांच्या राजदूतांनी काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये हत्ती सफारी केली आहे. जॉर्जियाच्या राजदूतांनी महाकुंभामध्ये गेल्यानंतर उद्यानामध्ये आलो हा खूप चांगला अनुभव असल्याचं म्हटलंय. तर परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आसाम आणि ईशान्येकडील राज्यांना हाय प्रोफाईल बनवायचं असेल असं सुद्धा म्हटलेलं आहे. तसंच आंतरराष्ट्रीय पर्यटक आणि गुंतवणूकदार जास्त प्रमाणात आणण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. यावर्षी काझीरंगाने तीन लाख पर्यटकांचा टप्पा ओलांडलेला आहे. भोपाळमध्ये जागतिक गुंतवणूकदार परिषद पार पडलेली आहे आणि या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबोधित केलंय. यावेळी जगाला भारताकडून खूप अपेक्षा असल्याचं मोदींनी म्हटलंय आणि या अपेक्षा करणाऱ्यांमध्ये सामान्य लोक, धोरणतज्ञ, देश आणि संस्था यांचा सुद्धा समावेश आहे. गेल्या काही आठवड्यांमध्ये आलेल्या टिप्पण्या भारतामधील प्रत्येक गुंतवणूकदाराचा उत्साह वाढवण्यासाठी पुरेशा असल्याचं ते म्हणाले. संयुक्त राष्ट्रांच्या एका संघटनेने भारताला सौर ऊर्जेची महासत्ता म्हटलेलं आहे. अनेक देश फक्त बोलतात तर भारत त्याचा परिणाम दाखवतो असं सुद्धा मोदी म्हणाले. पंजाबचे भाजपचे अध्यक्ष सुनील जाखड यांनी इंडिगो एअरलाइन्सच्या सेवेवर प्रश्न उपस्थित केले. चंदीगड ते दिल्ली प्रवासादरम्यान जाखड यांना तुटलेलं सीट देण्यात आलेलं होतं. जाखड यांनी तुटलेल्या सीटचे फोटो एक्सवर पोस्ट केले. कंपनीशी संवाद साधल्यानंतर कंपनीनं वेबसाईटवरून जाऊन तक्रार करण्यास सांगितली आहे. आणि यापूर्वी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सुद्धा एअर इंडियाच्या सेवेवर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांना सुद्धा तुटलेल्या सीटवरून प्रवास करावा लागला होता. सुप्रीम कोर्टामध्ये उद्या ओबीसींच्या राजकीय आरक्षणासंदर्भात महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. जस्टिस सूर्यकांत, जस्टिस कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर राजकीय आरक्षणासंदर्भात महत्त्वाची सुनावणी होणार आहे. यामध्ये बाठिया कमिशनच्या आकडेवारीनुसार ओबीसींच्या काही जागा कमी दाखवलेल्या आहेत. याविरोधात हस्तक्षेप याचिका दाखल करण्यात आली आहे. उद्या ओबीसीची भूमिका कोर्टामध्ये मांडण्यासाठी हस्तक्षेप याचिकेला परवानगी मागण्यात येणार आहे. बिहारच्या भागलपूरमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाकुंभाला घेऊन काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. जंगलराजसाठी जबाबदार असलेले हे लोक आपल्या वारशाचा आणि श्रद्धेचा द्वेष करतात असा निशाणा सुद्धा मोदींनी साधलाय. तसंच congress महाकुंभाचा गैरवापर करतंय. राम मंदिरावर नाराज असलेले लोक महाकुंभाला शाप देण्याची एकही संधी सोडत नाहीत असं सुद्धा मोदी म्हणाले. ज्यांनी जनावरांचा चारा खाल्ला ते परिस्थिती बदलू शकत नाहीत. भारताची जनता त्यांना कधीच माफ करणार नाही असं सुद्धा वक्तव्य मोदींनी केल्याचं पाहायला मिळालं.
उत्तर प्रदेश सरकारनं संभल येथील शाही जामा मशीद आणि त्याच्याजवळ असलेल्या विहिरीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात स्थिती अहवाल दाखल केलाय. या अहवालामध्ये मस्जिद इंतेजामिया समितीचा दावा सरकारनं फेटाळून लावलाय. मस्जिद इंतेजामियानं ही विहीर मशिदीची मालमत्ता असल्याचं म्हटलेलं होतं आणि त्याचसोबत संभलची जामा मशीद सरकारी जमिनीवर बांधण्यात आल्याचं सुद्धा सरकारनं म्हटलेलं आहे. ही विहीर सुद्धा सरकारी जमिनीवर असल्याचं सरकारनं म्हटलंय. मशीद समितीनेच चुकीचे फोटो सादर करून न्यायालयाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला असंही या अहवालात म्हटलंय. दिल्लीमध्ये भाजप सत्तेत येताच मुख्यमंत्री कार्यालयामधून बाबासाहेब आंबेडकर आणि शहीद भगतसिंग यांचे फोटो काढून टाकण्यात आल्याचा आरोप विरोधी पक्षनेत्या आतिशी यांनी केलाय. भाजपची मानसिकता शीख आणि दलित विरोधी असल्याचा आरोप सुद्धा आतिशी यांनी केल्याचं पाहायला मिळालं. अरविंद केजरीवाल यांनी दिल्ली सरकारच्या प्रत्येक कार्यालयामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि शहीद भगतसिंग यांचे फोटो लावले. आतिशी यांनी मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांची भेट घेतली, त्यानंतर हा आरोप केलेला आहे. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं सुद्धा केलेली आहेत. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यावरील वादग्रस्त वक्तव्य आणि सहा आमदारांच्या निलंबनाविरोधात जयपूरमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलं. विधानसभेमधून निलंबित केलेल्या सहा congress आमदारांना पुन्हा एकदा सदस्यत्वावर घेण्यासंदर्भात एक करार झालेला आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना कडक कारवाई करावी लागली आहे. बावीस गोडाऊन सर्कल इथे congress कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाल्यानंतर पाण्याचा तोफांचा वापर झाला. अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती आहे. आमदारांच्या पुनर्नियुक्तींवर एकमत झाल्यानं हा तणाव संपलेला आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज हिमाचल प्रदेशच्या ते दौऱ्यावर होते आणि यावेळी ते मंडी येथील I I T Kadam इथं सोळाव्या स्थापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राष्ट्रीय सुरक्षा आणि विकासामध्ये तांत्रिक नवोपक्रमाचे महत्त्व यावर आपले विचार त्यांनी व्यक्त केलेले आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता हे स्वतःच एक नवीन प्रगती असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्याचा परिणाम समजून घेण्यासाठी सतत प्रयत्न केले जातात असं सुद्धा ते म्हणालेले आहेत. येणारा काळ क्वांटम संगणकाचा असून भारत त्यासाठी काम करत आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यामधील केरळकोंडा इथं स्वातंत्र्यनगर प्रथमच पंचायत निवडणूक पार पडली आहे. एकेकाळी नक्षलवाद्यांचा बालेकिल्ला असलेल्या सुकमा येथील पूर्ववर्ती ग्रामस्थांनी सात दशकांनंतर निर्भयपणे मतदान केलेलं आहे. नक्षलवादी वर्चस्वामुळे वर्षानुवर्षे या भागात सरकारी प्रवेश जवळपास अशक्य होता. मात्र पूर्ववर्ती इथं सुरक्षा छावणी उभारली, त्यामुळे गावापर्यंत विकासाचे उपक्रम पोहोचलेले आहेत. तर या भागांमधील पुरुष आणि महिला तसंच वृद्धांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावला.